श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी सुख, आनंद आणि समाधानाने भरलेला असो, हीच श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि चला, आजच्या या नवीन आणि खास व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जीवनाच्या पंढरीवर चालत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येक श्वासाबरोबर तू ईश्वराच्या जवळ जात आहेस. हे किती गोड आणि गहन विचार आहेत ना? प्रत्येक श्वास म्हणजे एक संधी, एक पाऊल जे आपल्याला ईश्वराच्या आशीर्वादाने भरलेलं असतं. आपला प्रत्येक श्वास एक प्रेमळ प्रार्थना बनू शकतो, प्रत्येक श्वास एक कृतज्ञता बनू शकतो. जेव्हा आपण प्रत्येक श्वासाला या भावनेने घेतो, तेव्हा आपण आपला आत्मा त्या दिव्य, अव्यक्त शक्तीशी जोडतो, ज्या शक्तीचा अस्तित्व सर्वत्र आहे. विचार करा, आपला प्रत्येक श्वास एक सुरेख संधी असतो, जी आपल्याला जीवनाच्या विविध अनुभवांमध्ये शिकवते, समजावते आणि आध्यात्मिक उन्नतीकडे नेतं. ज्या क्षणांमध्ये आपला श्वास गहिरा आणि शांत होतो, त्या क्षणांमध्ये आपली आत्मिक उन्नती सुरू होते. किती सुंदर आहे ना? प्रत्येक श्वास आपल्याला शांती, संतुलन आणि आध्यात्मिक समृद्धीची देणगी देतो. जीवनात जेव्हा आपण प्रत्येक श्वासाला एक प्रेमळ प्रार्थनेचा स्पर्श देतो, तेव्हा एकच गोष्ट घडते, आपलं अंतरंग अधिक पवित्र होतं. आपण जेव्हा आपल्या जीवनातील प्रत्येक श्वासाला श्री स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित करतो, तेव्हा एक दिव्य कनेक्शन स्थापित होतं. आपल्या अंतःकरणात स्थान घेणारा ईश्वर आपल्याला समजून सांगतो, तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. तू जे पाऊल टाकशील ते मी तुझ्या मार्गावर लावणार आहे. ईश्वराच्या या सोबतीची अनुभूती आपल्या जीवनातील प्रत्येक श्वासाच्या मध्यांतून घडते. आपण जर प्रत्येक श्वासावर प्रचंड विश्वास ठेवला, तर तो आपल्याला नवा दृष्टिकोन देतो. तो आपल्याला एका वेगळ्या ऊर्जेच्या प्रवासावर नेतं, ज्यात नवे अनुभव, नवीन शिकवण आणि नवीन आध्यात्मिक उंची आहेत. आपल्याला फक्त एका गोष्टीची आवश्यकता आहे, त्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवण्याची. आपण प्रत्येक श्वासाचा उपयोग एका ध्येयाकडे पोहोचण्यासाठी करतो. जेव्हा आपण प्रत्येक श्वासाशी एकात्म होतो, तेव्हा जीवनाच्या प्रत्येक क्षणात ईश्वराची दृष्टी आपल्याकडे लागते. कोणत्याही अशा क्षणी, जेव्हा आपल्याला वाटतं की आपण एकटे पडले आहे, जीवन कडवट झालं आहे, त्या क्षणांत श्री स्वामी समर्थ आपल्याला आपल्या कुंडलीतून बाहेर काढून उजळ मार्ग दाखवतात. प्रत्येक श्वासातील ते दिव्य कनेक्शन, ते साक्षात्काराचे क्षण आपल्या मनामध्ये शांततेची आणि आनंदाची लहरी निर्माण करतात. आणि हे सर्व होतो केवळ आणि केवळ आपल्या विश्वासाच्या शक्तीमुळे. जेव्हा आपण पूर्णपणे त्या दिव्य कनेक्शनमध्ये एकरूप होतो. शिवाय जेव्हा आपल्याला ध्यान आणि साधना अशा साधनांच्या माध्यमातून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायला सांगितलं जातं, तेव्हा ते केवळ एक मानसिक क्रिया नाही, तर ती एक आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. प्रत्येक श्वासाच्या माध्यमातून आपला आत्मा त्याच्या उच्चतम रूपाशी एक होतो. या पद्धतीने आपण आपल्या आंतरिक शांतीला एक उच्च दृष्टी आणि गहन ज्ञान देतो. आता विचार करा, जीवनाची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कार्य, प्रत्येक क्रिया जर ते श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने होत असेल, तर त्या कार्यात नक्कीच काही विशेष असणार. आपला प्रत्येक श्वास जो श्री स्वामींच्या चरणी समर्पित होतो, तो आपल्या जीवनात नवा दिवा आणतो, नवी दिशा दाखवतो. हे नवा प्रकाश केवळ बाहेरून नाही, तर आपल्या अंतरात देखील उजळतो. आणि विचार करा, आपल्याला जर आध्यात्मिक उन्नती हवी असेल, तर त्यासाठी सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या श्वासाशी समस होणं. आपण ज्या प्रत्येक श्वासावर विश्वास ठेवतो, त्यात आपला आत्मा परमेश्वराशी जोडला जातो. हे साक्षात्काराचे क्षण आहेत, जे आपल्याला जिवंत ठेवतात, जिवंत ठेवतात त्या आध्यात्मिक ऊर्जासोबत, जिचा प्रवेश आपल्याला प्रत्येक श्वासातून मिळतो. प्रत्येक श्वास एक दिव्य प्रवास आहे आणि या प्रवासावर चालताना आपल्याला जीवनाची खरी गोडी, खरी सुंदरता समजते. प्रत्येक श्वास एक चमत्कार आहे, एक आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद फक्त आणि फक्त ईश्वराच्या कृपेनेच प्राप्त होतो. तर मंडळी, आपले प्रत्येक श्वास श्री स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित असो आणि ते आपल्याला जीवनाच्या दिव्य सत्याशी जोडो. आपला श्वास, आपला विश्वास आणि आपल्या अंतरातील शांतता या सर्व गोष्टी एकत्र येऊन एक नवीन रूप तयार करतात. ते रूप आपल्याला आणते शांती, आनंद, संतुलन आणि खरे आध्यात्मिक समृद्धी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला खूप आवडतात आणि मला तुमचं फीडबॅक जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा, जेणेकरून ते देखील या उपयुक्त माहितीचा लाभ घेऊ शकतील. आणि हो, असाच नवा आणि प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिलात आणि तुमच्या किमती वेळात हिस्सा घेतलात याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.